बघता बघता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले. उन्हाळा म्हणलं का लग्न सराई पण सुरू होते आणि लग्न सराईमध्ये गोड पदार्थ सगळ्यात जास्त बनवतात तो म्हणजे gulab jamun. आज आपण इथे काळा gulab jamun बनवतोय, त्यासाठी परफेक्ट मापसुद्धा घेणार आहे. तर सुरुवातीला खवा घेतलाय, तर 400 ग्राम आपण इथे खवा घेऊया. जर 400 ग्राम खवा घेतलेला असेल तर त्यासोबत आपण पनीर पण वापरणार आहे, तर पनीर मी इथे 100 ग्राम घेते. कुठलाही गोड पदार्थ बनवताना परफेक्ट माप असेल ना तर तो पदार्थ अजिबात बिघडत नाही. आता परात घेऊया. परातीमध्ये सुरुवातीला आपण खवा सुट्टा करून घेऊया. खवासुद्धा तुम्ही चांगल्या क्वालिटीचा वापरा, कारण आजकाल खवा घ्यायचं म्हणलं ना त्याच्यामध्ये बरीच भेळमिसळ असते, तर चांगल्या क्वालिटीचा वापरण्याचा प्रयत्न करा. आता हाताचा तळहात असतो ना, त्या तळहाताने आपण ना खवा चांगला इथे घासून घ्यायचा आहे, कारण आपल्याला एकदम सॉफ्ट आणि मऊसूत असा खव्याचा गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी एक ते 4 ते 5 मिनटं 2 वेळानं मी त्याला चांगलं घासून घेतलं, तेव्हा हा मऊसूत गोळा झालाय बरं का. आता जसं खवा आपण मऊ केलाय ना तसंच आपल्याला पनीरसुद्धा अगदी मऊसूत पाहिजे. त्यासाठी सुरुवातीला आपण पनीर अगदी बारीक करून घेऊया, सुट्टं सुट्टं करून घेऊया, म्हणजे त्याचा गोळा बनवायला आपल्याला सोपं जाईल. जसं आपण खवा हाताच्या तळहाताने घासून घेतला ना तसंच आपण पनीरसुद्धा घासून घ्यायचे. पण खव्यापेक्षा पनीरला थोडा जास्त वेळ लागतो, कारण पनीरचं टेक्स्चर थोडं रवाळ असतं ना, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो. तर आपण पनीरचा गोळा पण अगदी मऊसूत असा करून घेतलाय, हे बघा. आता दोन्ही आपल्याला एकत्र करायचे आहेत गोळे बरं का. परत आता चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी एकजीव झाला पाहिजे पनीर आणि खवा, त्यामुळे थोडा इथं जास्त वेळ जातो. इथं थोडा वेळ गेला तर चालेल, पण चांगलं पीठ तयार करा तरच आपले gulab jamun चांगले होतात. चांगलं पीठ सॉफ्ट तयार आहे, अगदी मऊसूत झाले, त्याला क्रॅक पण जास्त येऊ देऊ नका. आता त्यामध्ये थोडंसं आपण ना एक छोटासा चमचा एवढा बेकिंग पावडर घातली आणि आता इथं मैदा वापरणार आहे, तर सुरुवातीला 2च चमचे मी मैदा घेतलाय, जर लागला तरच नंतर वापरणार आहे. तर आता मैदा घातल्यानंतर पण थोडं चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे कुठे गाठी वगैरे व्हायला नको बरं का, याची काळजी घ्यायची. तर आता ते 2 चमचे घातलेला मैदा मिक्स झालाय, पण आता अजून 1 चमचा लागतोय, त्यामुळे परत वरून मी 1 चमचा घेतलाय. तर परत चांगलं मिक्स करून घेऊया. चांगला मऊसूद गोळा करून घेतला ना तरच गुलाबजामुनची गोळी असते ना ती परफेक्ट बनते, त्यामुळे इथं थोडासा वेळ गेला तरीसुद्धा चालेल. पुढची प्रोसेस अगदी सोपीच आहे. आता गोळा तयार आहे बनून आपला, थोडा वेळ याला झाकून ठेवा. तर मऊसूत कपड्यामध्ये चांगलं झाकून ठेवा, म्हणजे वरची बाजू आहे ना ती सुकायला नको अजिबात. आता आपण इकडे साखरेचा पाक तयार करूया. 2 वाट्या साखर घेतली तर 2च वाट्या इथे आपण पाणी घालायचे, पण मी अर्धी वाटी थोडी जास्त घेतले पाणी, कारण साखर मोठी आहे ना म्हणून थोडंसं पाणी जास्त घातले, नाहीतर 2 वाट्या साखरेला 2 वाट्या पाणी अचूक प्रमाण आहे. आता यामध्ये वेलदोडे टाकूया 2 सोलून.
वेलदोडे सोलून टाकले ना फ्लेवर चांगला येतो त्याचा, म्हणून सोलून टाकायचे. आता 5 ते 6 इथं केशरच्या काड्या घालूया. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचा पाक आहे ना तो क्रिस्टलाइज होणार नाही म्हणून लिंबाचा थोडासा अर्क त्यामध्ये टाकायचा. सुरुवातीला साखर चांगली विरघळून घेऊया आणि नंतर 5 ते 6 मिनटं चांगला शिजवून घेऊया पाक. आपल्याला पाकाची इथं तार वगैरे नाही बनवायची, फक्त अगदी चिपचिपा झाला पाहिजे. हाताच्या बोटाने चेक केलं ना, हे बघा थोडंसं अजून शिजवण्याची गरज आहे. तर 3 ते 4 मिनटं परत एकदा चांगलं मी शिजवले. तर आता अजून एकदा चेक करूया. तर अगदी हाताच्या बोटाला चिकटेल एवढंच चिपचिपा झालाय आणि एवढीच आपल्याला पाकाची गरज होते. पाक तयार आहे, साईडला ठेवून देऊया. आता आपण इथे Jamun तयार करायला घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता तुम्ही, लहान मोठे, पण लग्नामध्ये कसे मोठे मोठेच असतात ना, म्हणून मी थोडे मोठेच बनवलेले आहेत. पण आता इथं सुद्धा एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस गोळी बनवता ना त्यावेळेस हे बघा अशी गोळी बनली पाहिजे, अजिबात क्रॅकवरती आलं नाही पाहिजे, अगदी मऊसूद गोळी झाली पाहिजे. त्यामुळं चांगलं त्याला चोळून चोळून मस्त अगदी गोल आकाराचा चांगला गोळा तयार करा. तर अशा प्रकारे आपण सगळे इथे Jamun अगोदर तयार करून ठेवूया, म्हणजे तळत्या वेळी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. मात्र ज्यावेळेस तयार करून ताटामध्ये ठेवताना त्यावेळेस झाकून ठेवा कपड्याने, म्हणजे वरची बाजू सुकणार नाही अजिबात. आता Jamun सगळे तयार आहेत बनवून. आता इकडे आपण तेल गरम करायला ठेवूया गॅसवरती. तेल गरम झालेलं आहे, आपण एक छोटी गोळी टाकून बघूया, कारण जर प्रॉब्लेम झाला फुटली वगैरे तर बाकीचे सगळे तेलामध्ये फुटायला नको. तर हे बघा चांगलं म्हणजे फुटलेले नाही आणि लगेचच वरती पण आला गोळा. तर आपण बाकीचे टाकून देऊया तेलामध्ये. gulab jamun कधीच कडक तेलामध्ये तळायचे नाही, जास्त कडक तेलामध्ये टाकले तर लगेचच ते फुटतात. त्यामुळे अगदी नॉर्मल गरम झालं ना तेल की त्यामध्ये गोळे टाकायचे आणि तेलाला सतत फिरवत राहायचं, म्हणजे आपोआप ते गोळे हलतात. आता हा कलर आहे ना, हा कलर आपण रेग्युलर गुलाबजामुनमध्ये बनवतो. आता याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला 2 ते 3 मिनटं जास्त फ्राय करायचं, तेव्हा हा काळा कलर येतो. याला म्हणतात काळा gulab jamun. तेलातून काढले ना लगेचच गुलाबजामुनना आपण पाकामध्ये टाकायचेत आणि टाकत्या वेळेस मात्र पाक थोडासा कोमट असायला हवा. कोमट जर नसेल तर थोडासा कोमट करून घ्या आणि मग त्यामध्ये Jamun टाका, म्हणजे लवकर ते gulab jamun असतात ना ते पाक शोषून घेतात. आता Jamun तुम्ही रात्रभर पाकामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खायला घेतलं तर उत्तमच आहे, पण माझ्याकडे जास्त वेळ नसल्यामुळे मी अगदी 1 तासभरच ठेवलं. पण 1 तासाभरामध्ये सुद्धा चांगले मुरलेले आहेत बरं का, मी तुम्हाला पुढे चेक करून दाखवणारच आहे. आता सगळे आपण एक एक काढून ना ताटामध्ये सजवून घेऊया.
तर अशा प्रकारे आपला मस्त काळा gulab jamun तयार आहे. लग्न सराईमध्ये हा Jamun नक्की आवर्जून लग्नामध्ये बनवला जातो आणि सेम आपण तसाच इथं बनवलेला आहे. वरून सिल्वर पेपर लावून घेऊया. सिल्वर पेपर अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरी सुद्धा चालेल. तर आपला काळा gulab jamun जसा लग्नामध्ये बनवतात तसा बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. एक तुम्हाला चेक करून दाखवते, एक तासामध्ये सुद्धा चांगला मुरलेला आहे, तर तुम्ही चेक करू शकता. हे बघा. तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं आहे. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.